राजराजेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा मिळाल्यानंतर खोटं श्रेय घेणाऱ्यांवर भाजपने जोरदार हल्लाबोल केला आहे. आमदार RandhirSavarkar यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळेच हा निर्णय शक्य झाला, असा ठाम दावा भाजपने केला आहे. अकोल्यातील श्रद्धेचं प्रतीक असलेल्या राजराजेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा मिळाल्यानंतर राजकारण चांगलंच तापलं आहे. या निर्णयाचं श्रेय घेण्यासाठी काही राजकीय नेते पुढे सरसावत असताना भाजपकडून आता स्पष्ट आणि ठाम भूमिका घेतली गेली आहे. भाजपचे महानगर अध्यक्ष जयंत मसने आणि माजी महापौर विजय अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत आरोप केला की आमदार साजिद खान पठाण हे खोटं श्रेय घेण्याचा प्रयत्न करीत आहेत, मात्र यामागे खरी मेहनत करणारे आमदार RandhirSavarkar आहेत. आमदार RandhirSavarkar यांनी ड वर्ग मंदिर असलेल्या राजराजेश्वर मंदिराला ब वर्ग दर्जा मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका विभागीय आयुक्त आणि मंत्रालय अशा तब्बल सव्वीस ठिकाणी फाईल पाठपुरावा करत सातत्याने प्रयत्न केले. तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि सध्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर, राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांच्याशीही सातत्याने संपर्क साधत अखेर हा निर्णय मिळवून दिला. राजराजेश्वर मंदिरासाठी पाचशे पन्नास कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असून पन्नास लाखांचा निधी कोल्हापूरच्या आर्किटेक्ट मार्फत आरक्षित केला आहे. हे सगळं करूनही श्रेय कोणीतरी वेगळंच घेत आहे. या विरोधात भाजपने आता जाहीरपणे आवाज उठवला आहे. भाजपने सूचित केले आहे की लवकरच मुख्यमंत्री व इतर मान्यवरांचा राजेश्वर भक्तांच्या वतीने सत्कार करण्यात येईल.